सिंदेवाही परिसरातून काही दिवसांपूर्वी डीजे साहित्य चोरी गेल्याची तक्रार सिंदेवाही पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करून तपास सुरू करण्यात आला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि सिंदेवाही पोलिसांनी संयुक्तरित्या या प्रकरणाच्या तपासादरम्यान आरोपी शुभम नागोसे आणि इतर चार जणांना सिंदेवाहीतून ताब्यात घेतले. तसेच चोरीला गेलेल्या मुद्देमालासह दीड लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि सिंदेवाही पोलीस स्टेशन येथील पथकाने संयुक्तरित्या सुरू केला होता. दरम्यान आरोपी शुभम नागोसे आणि इतर चार जणांना सिंदेवाही परिसरातून ताब्यात घेत कसून चौकशी केली. यावेळी आरोपींकडून नागपूर व सिंदेवाही येथील गुन्ह्यात चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त करण्यात आली. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे, सिंदेवाहीचे पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संतोष निंभोरकर, सागर महल्ले, प्रेमनाथ ठवकर आदींनी ही कारवाई केली.